जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे जिल्हा उपाध्यक्ष वैभव बाणखेले व समवेत मंचर शहराध्यक्ष सागरभाऊ घोले. आज आम्ही सरकारी हॉस्पिटल या ठिकाणी आलेलो आहोत. मंचर सरकारी जे रुग्णालय आहे या ठिकाणी खूप साऱ्या पेशंटच्या तक्रारी या घेऊन आम्ही स्वतः कांबळे साहेबांना भेटलो. आज आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त डेंग्यूचे हे पेशंट आहेत, परंतु आज आम्ही डॉक्टर साहेबांशी चर्चा केली असता असे निदर्शनात आले की डेंग्यूचे जे काही किट्स आहेत या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. तर डॉक्टरांना आम्ही ते पण विचारलं, बाबा तुम्ही काय पत्रव्यवहार केला आहे का या संदर्भात? तर त्यांनी आम्हाला खुलासा दिला की आम्ही पत्रव्यवहार केला आहे, परंतु औषधं आणि किट्स डेंग्यूचे हे आम्हाला अवेलेबल होत नाही आहे, त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करतो आहे. आज डेंग्यूचा जर पेशंट जर पाहायला गेलं तर एक सर्वसामान्य रुग्णाला, ग्रामीण भागातील या रुग्णांनाही 30 ते 40 हजार रुपये जो काय येणारा खर्च आहे हा परवडणारा नाही आहे. परंतु या ठिकाणी आल्यानंतर असं निदर्शनात आलेलं आहे की फक्त त्यांना गोळ्या देऊन पुन्हा त्यांना घरी पाठवण्यात येतं आहे. तर यावरती आम्ही स्वतः साहेबांशी चर्चा केली आणि त्यांना एकच सांगितलं आहे, जास्तीत जास्त डेंग्यूचे जे काही किट्स आहेत हे तुम्ही उपलब्ध करून रुग्णांना योग्य ती सेवा या ठिकाणी देण्यात आली पाहिजे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे काही अधिकारी आहेत सतत गैरहजर राहतात, तर त्या संदर्भात देखील आम्ही डॉक्टर साहेबांना एक पूर्वसूचना पण दिली आहे की त्या संबंधित जे काही अधिकारी असतील त्यांचा रजेचा अर्ज घ्या आणि तरच त्यांना रजेवरती पाठवं जावा. या ठिकाणी जो काही स्टाफ आहे तो देखील कमी प्रमाणामध्ये आहे. तुम्ही या ठिकाणी मागे पाहू पण शकता की जी काही औषधं वगैरे दिली जातात तो औषधांचा स्टॉक पण कमी आहे. या संदर्भामध्ये खूप साऱ्या पेशंटनी आम्हाला पत्रव्यवहार करून व स्वतः प्रत्यक्षात आमची भेट घेऊन आम्हाला हॉस्पिटलमधील हा जो काही कारभार चाललेला आहे, इथे या हॉस्पिटलमध्ये कोणताच ताळमेळ नाही, थोडक्यात भोंगळ कारभार या ठिकाणी आम्हाला निदर्शनात आलेला आहे. तरी संबंधित आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य ते तुम्ही खबरदारी घेऊन योग्य ते पेशंट यांना जी सुविधा देण्यात यावी या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. डॉक्टर साहेबांनी आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की इथून पुढे की जे काही कर्मचारी असतील ते रेग्युलर असतील, सर्वसामान्य जे रुग्ण असतील त्यांच्याशी आम्ही व्यवस्थितपणाने वागू आणि जी काही ट्रीटमेंट आहे ती पूर्ण करू, असा शब्द आम्हाला त्यांनी दिलेला आहे. आमचं म्हणणं एकच आहे, पहिली गोष्ट इथे तुम्हाला किट आहे, किटचा तुटवडा आहे, बरोबर ना? तर वरनं तुम्ही मागवा ना.
आपण तर
जर तुम्हाला जर ते देत नसतील तर तसं तुमचे जे काही वरिष्ठ आहेत त्यांच्याशी तुम्ही पाठपुरावा करा, पत्रव्यवहार करा. आज ग्रामीण भागामध्ये ह्या ज्या काही सुविधा द्यायला पाहिजे डॉक्टर साहेब, त्या आपल्या इथे भेटत नाहीयेत.
आम्ही हां. नाही.
आज तुम्ही बाहेर जाऊन पाहू शकता किती इथे लाईन आहेत, किती पेशंट आहेत.
नाही, पेशंट तर गर्दी असते सगळ्या भागात सगळीकडे.
पण काही कर्मचारी तुमचे की काही पेशंटशी ना उद्धटपणाने देखील आहे ना त्यांचं बोलणं वागणं ह्या गोष्टी आहेत.
हां. हं. नाही तर तसं काही असेल तसा प्रकार, हां, तसं काही प्रकार निदर्शन असेल आम्ही त्यांच्यावर कारवाई करत असतो.
ह्या गोष्टी मी तुम्हाला प्रूव्ह करून देईल. आता सगळेच लोक कर्मचारी तुमचे काही मला ओळखत नाही.
हां. हं.
मी पण देखील आहे ना, जसं काय मी एक रुग्ण आहे, एक पेशंट आहे, ह्या हिशोबाने मी आत्ता जात जात असतो प्रत्येक ठिकाणी.
हं. हं.
माझी व्हिजिट पण असती, प्रत्येक तुमच्या वॉर्डमध्ये मी जातो, पाहतो.
हं. हं.
ह्या गोष्टी डॉक्टर साहेब झाल्या नाही पाहिजे.
नाही, आम्हाला कसं आहे, राऊंडला आम्ही अशा काही तक्रारी तुमच्या आल्या किंवा असे प्रकार असले, आम्ही रेग्युलर राऊंडच्या वेळेस ते निदर्शनास आले पर आम्ही त्यांना समज पण देत असतो आणि त्यांच्यावर कारवाई करत असतो.
आणि स्टाफ पण तुमच्याकडे कमी आहे.
हं. हां, स्टाफ बऱ्यापैकी कमी आहे आपल्याकडं.
स्टाफसाठी तुम्ही काय केलंय पुढे?
आम्ही पत्र पाठवले, पाठपुरावा केलेला आहे. नेहमी मागणी करत करत असतो. पण तरी ते जिल्हा परिषद ते आता थोडं त्यांच्याकडे फॉलोअप घेऊन आता ते जागा भरणार आहेत असं सांगितलं त्यांनी.
आणि जे अधिकारी गैरहजर आहेत, समजा सपोज आत्ता मी गेलो, डेंटिस्ट नाही आहेत, ओके, तर त्यांना आज सुट्टी घ्यायची, तर त्यांनी तुम्हाला रजेचा अर्ज दिला होता का काल वगैरे?
तरी हं. हं. हां. ते एक रजेचा अर्ज देतात जास्त दिवस, 3 दिवसच्या जर पुढं जायचं असेल तर.
हां हां.
आणि समजा आज काही अडचण झाली, समजा काही आजारी असतील किंवा काय प्रॉब्लेम झाला असेल, तर ते फोनवर मला तोंडी कळवत असतात तसे.
पण अर्ज देत नाहीये.
हां, अर्ज त्यांच्याकडे आता घेतला पाहिजे अर्ज.
मग अर्ज घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे?
आता यापुढं त्यांना हां.
म्हणजे अशी ऍडजस्टमेंट असती का बिगर अर्जाचं बाबा सुट्टी घेता येऊ शकते का?
आता इमर्जन्सी असल्यानंतर ते घेऊ शकतो.
आता ऍक्च्युली काल त्यांना बोलवलं होतं, बरोबर आहे ना?
हां, हां.
त्यांची सुट्टी का काहीतरी होती, बरोबर?
हं.
काही तुम्ही एमर्जन्सी मिटिंग लावली होती, त्या मिटिंगला तुम्ही त्यांना बोलवलं, बरोबर आहे ना?
हो. हं.
तर आता उद्या म्हणजे त्यांची काही सुट्टी वगैरे आहे 2-1 दिवसामध्ये, तर म्हणून त्यांनी आज रजा टाकली आहे का?
हं.
लागोपाठ जी काही त्यांना सुट्टीचा जो काही फायदा होणार आहे त्याच्यासाठी त्यांनी असं केलंय का?
नाही, नाही, तसं तसं नसतं. त्यांना ड्युटी ड्युटी जे त्यांना फिक्स आपण करून दिलेले असतात त्याप्रमाणे ते करत असतात.
पण डॉक्टर साहेब, एकच आमची तुम्हाला एक विनंती आहे, कोणताही कर्मचारी असेल तुमचा, जो कोणताही कर्मचारी असेल, ज्यावेळेस रजेवरती जायचं असेल त्या कर्मचाऱ्याचा तुम्ही अर्ज, रजेचा अर्ज हा घेणं कंपल्सरी आहे.
हं. ते तर असं प्रोसिजर.
डेंग्यूचे किट्स हे तुम्हाला मागवणं खूप महत्त्वाचं आहे.
हं. हं.
पहिली गोष्ट, हे जे काही पेशंट आहेत हे बाहेर जाता कामा नये.
हं.
त्याच्यानंतर जे आपले डेंटिस्ट आहेत ते पण नाही आहेत, आर्थोचे डॉक्टर ते पण नाही आहेत, बरोबर आहे?
हं. आज हे कुलदीप आहे ना? कुलदीप आहे ना ड्युटीवर?
नव्हते ना या हप्त्यामध्ये कितीतरी सुट्ट्या होत आहेत ऍक्च्युली. म्हणून मी तुम्हाला काय बोललो की रजेचा अर्ज घेणं का महत्वाचं आहे. आम्ही केव्हा पण येऊ शकतो, विचारू शकतो.
हं. नाही, बोलवतो त्या तुझे डॉक्टर.
खूप सारे प्रॉब्लेम्स ते लोकांना फेस करावं लागतात.
हॅलो. नाही, कुठं वॉर्डमध्ये आहे का?
सेवनमध्ये आहे ना दोन. बरोबर.
खांद्यावरती आहे.
हं.
या ठिकाणी एक ग्रामस्थ म्हणून, एका पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून एक मी तुम्हाला विनंती करतो की ह्या ज्या काही सुविधा आहे ना, तुम्ही तालुक्यातील जनतेला ह्या तुम्ही द्यायला पाहिजेत.
हं. हं.
आपली कमी आहे स्टाफमध्ये इथे.
आपल्याकडं MD physician doctor नाही आहेत, MD medicine.
अच्छा अच्छा, मेडिसिन.
हां, त्यानंतर भूलतज्ञ नाही आहेत आपल्याकडं.
अच्छा
आपल्याकडं 2-3 भूलतज्ञ रेग्युलर पाहिजे, म्हणजे ते डेंग्यूचे पेशंट आणि बाकी ऑपरेशनचे पेशंटसाठी सर्जरीसाठी आपल्याला प्रॉब्लेम येतो, त्या डॉक्टरांची कमी आहे.
अच्छा. हां हां. हम्म, हम्म.
आणि तसं आणखी बरेच म्हणजे वॅकन्सी सिस्टरांच्या खूप आहेत. लहान मुलांच्या वार्डमध्ये तिथं पण वॅकन्सी आहे. जवळपास तिथल्या 9-16 वॅकन्सी आहेत.
दर महिन्याला पाठवतो.
आता गायनॅक आहेत ना आपल्याकडे ते?
गायनॅक नाही, सध्या 2च डॉक्टर आपल्याकडे रेग्युलर आहेत गायनॅकॉलॉजिस्ट.
अच्छा.
बाकी मग आपण ते पॅनलवरले घेतो, ते बाहेरचे प्रायव्हेटचे.
हो, मंचरमध्ये स्थानिक ते येत आहेतच ना पण.
हां, ते येतात, पण ते कसं शनि रविवारी, शनिवारी, हां, सॅटर्डे संडेला रात्री प्रॉब्लेम येतो.
हां, सॅटर्डे संडे येत नाही आहे.
आपण डिमांड SPH पाठवतो.
कसले किटचे का?
हां, किटची मागणी थोडंसं
डेंग्यूचं आहे आणि टायफॉईडसाठी विडाल टेस्ट म्हणून विडाल किट मिळतं, मलेरियाचं DM ऑफिसकडून.
सातव्या महिन्यामध्ये मागवले ना आपण?
दर महिन्याला मागवतो आपण.
दर महिन्याला आपण मागणी करतो.
हे सातव्या महिन्याचं आहे आणि हा आठव्या नवव्याचं याच्यामध्ये हे आठव्या महिन्याचं आहे.
आता आठव्या महिन्यात
हे पत्र आमचं याच्यात जातं.
पाहू शकता तुम्ही.
नाही, ह्याच्या नका काढू फोटो.
नाही नाही, पाहू शकता फक्त.
हां, पाहू शकता, पण हे कसं आहे
हो, की बाबा की तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे वरती, कारण हा सातव्या महिन्यातला आहे.
हं,
तुम्ही बोलताय ना दर महिन्याला आम्ही करतोय, बरोबर की नाही?
हो.
हो, हा सातव्या महिन्यातला, मग तो आठव्या महिन्यातला,
हा,
हं.
असं तुम्ही पत्रव्यवहार असा करता की अशा पद्धतीने करता?
हे सप्टेंबर.
हे डिमांड आमचं एकच लिस्ट बनवून सगळ्या
हो, आता हे दर
आमची एकच लिस्ट बनवून आम्ही हॉस्पिटलची फार्मासिस्टकडे.
हॉस्पिटलची अशाच याच्यामध्ये जाते.
अच्छा.
म्हणजे त्याच्यात औषधं असतात, मटेरियल बाकीचे.
पहिले डॉक्टर कोण ते ऑर्थोपेडिक डॉक्टर
आणि औषधांचा पण आता जो काही स्टॉक आहे तो पण कमी प्रमाणामध्ये नाहीच आहे. काही 4-5 प्रकारची औषधं नाहीच आहे.
IV fluid जे असतात ते आपल्याला वरूनच कमी मागणी आहे. आपण तर दिलेली आहे, पण त्यांच्याकडे स्टॉक नाही सिव्हिल हॉस्पिटलला.
अच्छा.
आपण तर मागणी करत असतो, आपल्याकडे पेशंट जास्त असतात, डिमांड जास्त आहे ना, पण आता त्यांच्याकडं नसल्यामुळे ते आपल्याला
तुम्ही सर्वात जास्त आमचं एकच म्हणणं आहे की जे डेंग्यूचे किट्स आहेत तुम्ही ते जास्तीत जास्त मागवून घ्या, कारण पेशंट खूप आहेत.
हां, पेशंट भरपूर आहेत आणि ती थोडं वाढू पण शकतात.
अच्छा. डॉक्टर साहेब, आज थोडं तुम्ही असताय,
हो.
आठवड्यातनं किती दिवस असताय तुम्ही?
माझे 2 DMO असतात, एक DMO असते, 2 OPD असतात आठवड्यात.
अच्छा अच्छा, आठवड्यातनं. अच्छा. तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही नसताय, 8 दिवस या ठिकाणी नसताय, असं आमचं म्हणणं आहे.
8 दिवस तर पॉसिबलच होणार नाही ना, डिपार्टमेंटला एकच माणूस आहे, त्यामध्ये प्लस आपल्याला
ठीक
8 दिवस
OPD पण आहे.
आहे, तरी आहे ना काय हरकत नाही आहे. खूप अशा तक्रारी आलेल्या आहेत तुमच्या इथनं, नाही ते माहिती आहे,
8 दिवस ते करू शकत नाहीत ॲक्च्युली, कसं ते पॉसिबल नाही आहे, ते रोटेशननुसार त्यांची ड्युटी असते.
रोटेशननुसारच फिरत आहे फक्त, की जे काही पेशंट्स आहेत ना की त्यांना जी काही सुविधा वगैरे.